शिष्यवृत्ती परीक्षेत संजय गांधी विद्यालयाचे 17 विद्यार्थी. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत नागनवाडी येथील संजय गांधी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी यशाचे नवे शिखर गाठले. यंदाही तालुक्यात प्रथम येण्याचा मान या विद्यालयाने मिळवला आहे. आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत तालुक्यातून पात्र ठरलेले 29 विद्यार्थी, त्यापैकी तब्बल 17 जण या विद्यालयाचे आहेत. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत तालुक्यातून पात्र एकूण 32 विद्यार्थी, त्यापैकी 6 जणांचा समावेश आहे. आठवीत प्रथमेश लोहार, अनुष्का धुरी, मृण्मयी सुतार, अथर्व साळुंके, भास्कर कुबल, अर्जुन मुंड, आर्यन कदम, प्रणव माळी, ऋतुराज परीट, स्वरा पाटील, सोमनाथ पाटील, आदर्श गावडे, आद्रू सावंत, तनिष्क भामरे, वसुंधरा दळवी, माधवी पाटील, संदेश पाटील यांनी अनुक्रमे यश मिळवले. तर पाचवीत सत्यजित गावडे, नमिता आवडण, कादंबरी पाटील, मनस्वी रेडेकर, राजेश्वरी प्रधान, संज्योती कागनकर यांनी चांगले गुण मिळवले. विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक महादेव भोगुलकर यांच्यासह शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले.